नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> स्वागत आहे आपले Mahesh vgaikwad या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, या खराब वातावरणामध्ये सकाळी सकाळी दव धुके येत आहेत. या खराब वातावरणामध्ये कांदा पिकावरती मर रोग, त्याचबरोबर करपा रोग आणि विविध बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. यासाठी आपण कांद्याच्या कोणत्या स्टेजला कोणता स्प्रे टाकावा याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा.
शेतकरी मित्रांनो, वातावरणात झालेल्या अचानक बदलामुळे सकाळी सकाळी येणाऱ्या दव धुक्यामुळे कांदा पीक पिवळे पडत आहे. यावर येणारा करपा, भुरी रोग यासाठी कांद्याच्या स्टेजेसनुसार आता आपण स्प्रे नियोजन बघू. शेतकरी मित्रांनो, आपले कांदे जर सर्वसाधारण 20 ते 25 दिवसांचे असतील आणि जर पिवळे पडत असतील तर मित्रांनो आपल्याला कांदा पिकासाठी साप, क्लोरोसायपर कंटेंट असलेले कोणतेही कीटकनाशक व त्याचबरोबर फुड्रीप हे पोषक घेऊन एक स्प्रे घ्यायचा आहे. सापमुळे कांदा पिकाची जी पात वाकडी होत आहे, पिवळी होताना दिसत आहेत, यापासून आपल्या कांदा पिकाचे संरक्षण होते. त्याचबरोबर क्लोरोसायपर कंटेंट असलेले कीटकनाशक घेतल्यामुळे कांदा पिकाच्या गाभ्यामध्ये असलेला जो मावा आहे त्यापासून आपल्या पिकाचे संरक्षण होते व फुड्रीप हे पोषक वापरल्यामुळे कांदा पिकाच्या सफेद मुळांची संख्या वाढते व त्याचबरोबर आपल्या पातीचा हिरवेगारपणा देखील वाढतो. आणि जर तुमचे कांदा पीक हे 1 ते 1.5 महिन्याचे असेल, कांद्याची पात पिवळी होत असेल तर आपल्याला मित्रांनो मर्जरसारखे एक स्ट्रॉंग असे बुरशीनाशक आपल्याला वापरायचे आहे. त्यामध्ये रोगर किंवा प्रोपेक्स सुपर यासारखी कीटकनाशक घेऊन कांद्याच्या गाभ्यामधील जो मावा आहे त्या माव्याचा संपूर्णपणे आपल्याला बंदोबस्त करायचा आहे.
आणि जर शेतकरी मित्रांनो आपले कांदे 2 महिन्याच्या जवळपासचे असतील तर आपल्याला
कर्जट, कस्टोडिया यांसारखे बुरशीनाशक घेऊन त्यामध्ये आपल्याला कॅश प्लस हे पोषक वापरायचे आहे. या कॅश प्लसमुळे आपल्या कांद्याच्या माना जाड होऊन कांद्याची साईज होण्यास मदत होते, तसेच आपले कांदा पीक हे दीर्घकाळ हिरवेगार राहते.
आणि शेतकरी मित्रांनो, आपले कांदे जर सर्वसाधारण 2.5 महिन्यांच्या पुढचे जर असतील तर आपल्याला फॉलिक्युअर आणि एंट्रोकॉल यांसारख्या बुरशीनाशकांचा स्प्रे घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही सोलोमनसारखे दीर्घकाळ नियंत्रण देणारे कीटकनाशक देखील वापरू शकता. आणि यामध्ये वेलबेरीसारखे पोषक वापरल्यामुळे कांद्याची साईज होण्यास देखील मदत होते.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.